भेंडींची भाजी आपण कितीही ठासून बनवली, मसाला भेंडी, सुकी भेंडी, पण काय होतं एखाद वेळेस थोडीशी चिकट होते किंवा तार तुटते, मग आपण लिंबाचा रस घालतो किंवा आधी भेंडी भाजून घेतो. आज आपण इथे असं काहीही न करता तरीही मस्त सुटसुटीत अशी भेंडी होईल. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण लसुणी मसाला भेंडी बनवतोय, सुरुवात करू. तर लसुणी मसाला भेंडी बनवण्यासाठी इथे मी एक पाव किलो एवढी भेंडी घेतली आहे. भेंडी घेताना मस्त ताजी फ्रेश पाहून तर घ्यायचीच, पण अशी लांब सडक आणि बारीक घ्यायची, अशी पोटात जाड असते ती भेंडी घेऊ नये. अशी ही भेंडी फार स्वाद लागते. तर भेंडी मी इथे सर्व धुवून घेतली. आता याचं पाणी निथळून घेऊयात. यातील सर्व पाणी निथळल्यावर आपण एका कॉटनच्या कपड्याने भेंडी पुसून घेऊयात. तर इथे सर्व भेंडीचं पाणी निथळलं. आता एका रुमालाने किंवा कॉटनच्या कपड्याने असे दोन किंवा चार भेंड्या घेऊन कॉटनच्या कपड्याने पुसून घेऊयात. हे पहा, भेंडी पुसून तुम्ही थोडा वेळ पंख्याखाली ठेवू शकता. भेंडी मस्त लांबसडक ताजी हिरवीगार कोवळी पाहून घ्यायची, म्हणजे यात जास्त बी नसतं. आता भेंडी आपण चिरून घेऊयात. सर्व भेंडी मस्त अशी कोरडी झाली आहे, चांगली पुसून घेतली. आता भेंडी चिरताना इथे आपण जो देठाचा भाग आहे तो कट करून घेऊयात. इथे मी दोन भेंडी घेतली आहेत चिरण्यासाठी, तुम्ही दोन ते तीन किंवा एकही भेंडी घेऊ शकता. आता दोन भेंडीमध्ये अर्धा इंचा एवढं मी चिरून घेते. हे पहा, तुम्ही एक ते दीड इंच एवढीही भेंडी चिरून घेऊ शकता. इथे अर्धा इंच भेंडी अशी चार पीसमध्ये चिरून घेतली. त्यानंतर एका पीसचे असे मी चार तुकड्यांमध्ये केले. हे पहा, मधूनही अशी चिरून घेतली. तर एकाच तुकड्याचे मी मधून भेंडी चिरून अशी चार भागात चिरून घेतली. आता दुसराही तुकडा दाखवते. तर हे पहा, याच पद्धतीने आपल्याला भेंडी अशी सर्व चिरून घ्यायची आहे. आपण हाताने किंवा चाकूच्या मदतीनेही असं पटपट चिरून घेऊ शकतो. जसं की भेंडी घेतल्यावर आपण वांग्याच्या फोडी करतो तसं पटपटही चार भागात चिरून घेऊ शकतो. भेंडीचा पीस करायचे असे अर्धा ते एक इंच एवढे आणि चार भागात चिरून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक ते दीड इंच एवढी भेंडी ठेवू शकतात. आता सर्व भेंडी या पद्धतीने चिरून घेतली. तर इथे मी अर्धा ते पाऊण इंच एवढी भेंडी अशी मस्त बारीक अशी चिरून घेतली. तुम्ही हवं तर गोलही चिरून घेऊ शकता. त्यानंतर लसुणी मसाला भेंडी आहे म्हणून इथे मी वीस ते पंचवीस अशा लसण पाकळ्या घेतल्या आहेत. आता लसूण आपण खलबत्त्यात ठेचून घेऊयात. लसूण थोडा मोठा आहे म्हणून पंधरा ते वीस पाकळ्या आहेत. तुम्ही यापेक्षा थोडासा अजून लसूण जास्तही घालू शकता. आता लसूण ठेचलेला आपण बाजूला काढून घेऊयात.
जास्त आपल्याला बारीक लसूण ठेचायचा नाही आहे, असा थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. एका लसणाच्या चार ते पाच पाकळ्या होतील इतपतच आपल्याला जाड लसूण ठेचून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया मोठे दोन चमचा एवढे तेल. तेलाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी अधिक करू शकता. यात थोडं कमी तेल घातलं तरीही काही हरकत नाही, भेंडी मस्तच होते. तेल गरम झाल्यानंतर इथे मी अर्धा चमचा एवढी मोहरी घातली, एक चमचा जिरे. जिरे फुटल्यानंतर हिंग घालून घेतले एक पाव चमचा एवढे. जिरे मोहरी चांगले फुटू द्यायचे आणि आता चरचरीत फोडणी झाली की यात घालूया चिरून घेतलेली भेंडी. भेंडीवरच इथे मी दोन ते तीन हिरवी मिरची बारीक अशी कट करून घेतली. भेंडीसोबत मिरचीही मस्त कुरकुरीत अशी होते आणि वरूनच कढीपत्ता घालून घेतला. फोडणीत न घालता असा वरून घातला की म्हणजे अजिबात उडतही नाही आणि तो भेंडीसोबत तळलाही जाईल. वरूनच एक पाव चमचा एवढी हळद घातली आणि हे चांगले आता फोडणीमध्ये मिक्स करून घेऊयात. तुम्हाला वाटत असेल की मिरची एकदम तळली जाणार नाही, तरीसुद्धा भेंडीसोबत आपण मिरची जी तळतोय तरीही मस्त कुरकुरीत अशी होईल. आता भेंडी सर्व मिक्स करून घेतल्यानंतर फोडणीत अशी थोडीशी बाजूला केली आणि जो हा तेलाचा भाग आहे, मध्ये जे तेल आहे शिल्लक, त्यात आता आपण घालूया ठेचलेल्या लसण पाकळ्या. आपण जरी वरून असा लसूण घातला तरीसुद्धा मस्त लाल आणि कुरकुरीत असा लसूण होईल. तर हे पहा, मध्ये जो तेल होतं साचलेलं त्यातच मी लसूण घातला आणि गॅस मध्यम आचेवर करून लसणासोबत आता भेंडीही मिक्स करून घेऊयात आणि चांगली भेंडी आता मोठ्या आचेवर परतवून परतवून घेऊयात. गॅस मोठ्या आचेवर करूनच भेंडी चांगली परतवायची. तर हे पहा, एक दोन ते तीन मिनटं मी भेंडी चांगली परतवून घेतली तर अजिबात अशी चिकट किंवा तार तुटत नाहीये. मोठ्या आचेवर भेंडी परतल्यानंतर आता मात्र गॅस लो आचेवर करून एक तीन ते चार मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ काढून घेऊयात. आता एक चार मिनिटांनंतर चेक करून पाहूया. तर भेंडी इथे मस्त ऐंशी टक्के एवढी भेंडी इथे शिजली आहे आणि चांगली मस्त सुटसुटीत अशी झाली, अजिबात चिकट दिसत नाहीये. हे पहा, आता थोडीशी आपण मिक्स करून घेऊयात आणि यात घालूया आता पावडर मसाले. अर्धा चमचा एवढी धनेपूड घातली, त्याचबरोबर इथे एक चमचा एवढा मी कांदा लसूण मसाला घेतला. नसेल आवडत तर तुम्ही नाही घातला तरीही चालेल, पण कांदा लसूणमुळे मस्त याला टेस्ट येते. आणि एक चमचा एवढे लाल मिरची पावडर. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. वरूनच आता चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि मस्त मसाले आणि मीठ यात मिक्स करूया. चांगले भेंडीसोबत परतवून घेऊयात मसाले.
एक ते दोन मिनटं चांगले मसाले यात भेंडीमध्ये मिक्स करून घेतले आणि चांगली भेंडी परतवून घेतली. आता वरून घालूयात एक तीन ते चार चमचा एवढ्या शेंगदाण्याचा कूट आणि मस्त अशी भेंडी आपण मिक्स करून अजून एक ते दोन मिनटं चांगली परतवून घेऊयात. दाण्यांचा कूट थोडासा जाडसरच ठेवायचा. तर तुम्ही पाहू शकता आत्ताच आपण कुठेही लिंबाचा रस वापरला नाही किंवा भेंडी आधी भाजून घेतली नाही, तरीही मस्त अशी सुटसुटीत दिसते, अजिबात चिकट नाही झालेली. वरून आता भरपूर चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त अशी मिक्स करून घेऊयात. गॅस मंद आचेवर केला आहे आणि मंद आचेवर करून मस्त अशी भेंडी मिक्स करून घेतली तर पाहू शकता मस्त चमचमीत अशी लसुणी मसाला भेंडी तयार आहे. गरमागरम मसाला भेंडी सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता अजिबात भेंडी चिकट झालेली नाही आहे किंवा कुठेही भेंडीची तार तुटत नाही आहे. मस्त अशी चटपटीत आणि चमचमीत लसुणी मसाला भेंडी आपली तयार आहे अगदी सोप्या पद्धतीने. म्हणून सुरुवातीला गॅस थोडासा मोठ्या आचेवर करायचा आणि तेलात भेंडी थोडीशी परतवायची, म्हणजे अजिबातच भेंडी चिकट होत नाही. वरून आपण लसूण घातला होता तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता लसूण मस्त लालसर झाला आहे आणि कुरकुरीत असा झाला आहे, चुरल्या जातो आहे लसूण मस्त असा. आपण वरून लसूण घातला तर याचा स्वादही फार छान येतो आणि खाताना कुरकुरीत लसूण मिरचीही दाताखाली मस्त असा लागतो. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.